धामणगाव वासियांनी अनुभवला नेत्रदीपक विसर्जन सोहळा. धामणगाव बुधवार बाजार येथील शिवराज राजाची विसर्जन मिरवणूक ठरली. भव्य दिव्य मिरवणुकीत शिवराज मंडळाच्या राजाला बघण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. धामणगाव शिवराज गणेश मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. दरवर्षी या मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात येते. मिरवणूक बघण्यासाठी गणेश भक्त प्रचंड गर्दी करतात. तसेच ही गणेश विसर्जन मिरवणूक गणेश भक्तांसाठी आनंदाची पर्वणी असते. यावर्षीच्या मिरवणुकीत विविध देखावे साकारण्यात आले. तसेच ढोल व ताशा पथक डीजेच्या गजरात शिवराज गणेश मंडळाचा राजा विसर्जनाकरिता मार्गस्थ झाला होता. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध पद्धतीने ही मिरवणूक शहरातील मुख्य मार्गाने अतिशय सुरेख नियोजन पद्धतीने केली होती. मिरवणूक मध्ये विशेष म्हणजे लाईव्ह क्रेन लाईट शो, सिंहासनवर श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, थ्री स्टार धुमाल नागपूर, गंगाजींची आरती, अयोध्यातील श्रीराम प्रतिमा, शिव हनुमान प्रतिमा, डुलडुल घोडी नृत्य आकर्षण केंद्र बनले होते. दत्तापूर पोलीस स्टेशन तर्फे चोख बंदोबस्त करण्यात आला होता. तसेच महावितरणचे सहयोग सुद्धा मिळाले होते.